Aaditya Thackeray यांनी Eknath Shinde यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. शिंदेनी आरशात पाहिलंय का असा सवाल Aaditya Thackeray यांनी केलाय. शिंदे डरपोक आहेत, त्यांनी थोडी तरी लाज बाळगावी असं देखील वक्तव्य Aaditya Thackeray यांनी केलंय. Aaditya Thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती, त्यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. यावर Eknath Shinde यांनी सरडा म्हणत आदित्य ठाकरेंवर टीका केली होती आणि त्यांनाच आता Aaditya Thackeray यांनी प्रत्युत्तर दिलंय. सरड्याची उपमा देत आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले आहेत. शिंदेच्या टीकेला Aaditya Thackeray यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. Aaditya Thackeray यांनी Eknath Shinde यांना प्रत्युत्तर दिलंय.
हे घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना फडतूस म्हणणारे, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं. सरडा पण रंग बदलतो, पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिली.
Eknath Shinde थेट असे म्हटलेले आहेत का असा सरडा वगैरे बघितलं नाही.
आरशात पाहिलं का त्यांनी? सरडा पण लाजेल, पण ते स्वतः डोळ्यात डोळे घालून पाहू नाही शकत.
सर
काय जे स्वतः गद्दारी करून पळाले, डरपोक लोक, मिंदे सरकार चालवणारे, हे कोणावर टीका करू नये. मला वाटतं त्यांनी थोडी लाज राखावी आणि स्वतःची गद्दारी केली, जी घाणेरडी गद्दारी केली, जी पातळी सोडून गद्दारी केली, थोडी तरी लाज बाळगावी त्यांनी आणि आरशाकडे पाहावं.